नमस्कार, मी Smita Gune. नुकताच भारताचा प्रजासत्ताक दिन सर्वत्र मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. दिल्ली येथील प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख अतिथी होते इंडोनेशिया या देशाचे राष्ट्राध्यक्ष प्रोबोवो सुबियांतो. या निमित्तानं प्रोबोवो सुबियांतो आणि इंडोनेशिया या देशाबद्दल सगळ्या भारतवासियांच्या मनामध्ये एक मोठं कुतूहल जागृत झालं. तर हा इंडोनेशिया हा देश भारताचा शेजारी देश आहे. इंडोनेशिया हा 18,000 बेटांचा समूह असलेला एक देश आहे आणि भारताचं अंदमान निकोबार बेटाला लागून इंडोनेशिया हा देश आहे. इंडोनेशियाच्या आणि भारताच्या सीमा अंदमान निकोबार इथे एकमेकांशी लागून आहेत आणि म्हणून या शेजारी राष्ट्राकडे आपलं नेहमीच लक्ष असतं. खरं तर भारत आणि इंडोनेशिया यांचे संबंध आजचे कालचे परवाचे नाहीत, कित्येक हजारो वर्षांपासून आपल्या दोन्ही देशांचे अतिशय चांगले संबंध राहिलेले आहेत. खरं तर इंडोनेशियामध्ये प्राचीन काळी भारतीय हिंदू आणि बौद्ध संस्कृती अवलंबली जात असे. लोकांमध्ये रुजलेली रुळलेली होती ती हिंदू आणि बौद्ध संस्कृती. कालांतराने हळूहळू वेगवेगळ्या परकीयांची आक्रमणं झेलत झेलत इंडोनेशिया आता एक मोठं मुस्लिम राष्ट्र म्हणून सर्वत्र त्यांची ओळख आहे. पण जगातील तिसऱ्या किंवा चौथ्या नंबरची लोकशाही म्हणून देखील आपण सगळ्यांनी इंडोनेशियाकडे बघितलं पाहिजे. अतिशय मोठा देश आहे आणि सुमारे 27-28 कोटी इतकी लोकसंख्या या देशाची आहे. आणि असा हा देश भारताशी नेहमी मित्रत्वाचे संबंध ठेवून आहे आणि भारताच्याही इंडोनेशियाशी मैत्री करण्यामागे वेगवेगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत. भारत इंडोनेशियाशी मैत्री ठेवण्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्या संस्कृतीशी आपल्या संस्कृतीची असलेली पूर्वापारची जवळीक. जरी इंडोनेशिया आता मुस्लिम राष्ट्र असलं तरी तिथल्या संस्कृतीवर आजही हिंदू आणि बौद्ध संस्कृतीचा प्रचंड मोठा प्रभाव आढळतो. याची छोटी छोटी उदाहरणं बघितली तर आपल्याही ते लक्षात येईल. इंडोनेशियाच्या माजी राष्ट्राध्यक्षांच्या मुलीचं नाव मेघावती, एका राष्ट्राध्यक्षांच्या नातवाचं नाव श्री नरेंद्र आणि तिथल्या सगळ्या संस्कृतीमध्ये रामायणाच्या खाणाखुणा जागोजागी सापडतात. तिथल्या पौर्णिमेला स्थानिक कलाकार रामायणातले प्रसंग सादर करताना आढळतात आणि हे ऐकून आपल्याला सगळ्यांना आश्चर्याचा जबर धक्का बसतो. इंडोनेशियामध्ये रामायण, रामाच्या कथा याविषयी लोकांमध्ये प्रचंड मोठी आवड, आस्था आहे.
भारतानं यावर्षी इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांना प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख अतिथी म्हणून बोलावलं. याची जी वेगवेगळी कारणं आहेत त्यातलं एक कारण असं आहे की आसियान हा जो काही देशांनी एकत्र येऊन स्थापन केलेला गट आहे, त्या गटाचा इंडोनेशिया देखील सदस्य आहे आणि आपणही त्या आसियान संघटनेचे सदस्य आहोत. या आसियानमधून आपला द्विपक्षीय संबंधांना आणखीनच वाढीच्या दृष्टीनं बळ मिळालेलं आहे. नुसतं एवढंच नाही तर इंडोनेशियाचं भौगोलिक आणि सागरी महत्त्व देखील अनन्यसाधारण आहे. भारताच्या दक्षिण पूर्वेकडे असलेला इंडोनेशिया हा देश हा सागरी दळणवळणाच्या दृष्टीनं, सागरी मार्गाच्या दृष्टीनं अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहे. या देशाच्या आसपास जवळून सर्व प्रकारचे मोठे सागरी मार्ग आणि सर्व प्रकारची सागरी वाहतूक सुरू असते. इंडोनेशियाच्या जवळून आपल्यालाही अधिक पूर्वेकडच्या देशांशी अधिक चांगल्या पद्धतीने संपर्क साधता येण्यासाठी, दळणवळण वाढवण्यासाठी इंडोनेशियाशी आपले संबंध चांगले असणं अत्यंत आवश्यक आहे. केवळ एवढंच नाही तर वेगवेगळ्या आणखीनही इतर कारणांमध्ये द्विपक्षीय व्यापारी संबंध हे एक मोठं कारण आहे. इंडोनेशिया हा खूप मोठ्या लोकसंख्येचा देश आहे आणि त्या देशाशी व्यापारी संबंध असणं हे याकडे केवळ भारतच नाही तर चीन आणि अमेरिका देखील अत्यंत उत्सुकतेने नेहमीच बघत असते. चीन आणि अमेरिका यांना इंडोनेशियाचं सागरी आणि भौगोलिक महत्त्व पूर्णपणे समजलेलं आहे आणि ते त्या देशामध्ये काही तळ निर्माण करण्याच्या दृष्टीने किंवा तिथे आपल्याला स्थान मिळावं ह्यासाठी प्रयत्न करतायत आणि भारताचीही त्या दृष्टीनं इंडोनेशियाकडे नजर असली तर त्यात गैर काही नाही. इंडोनेशिया आणि भारत यांच्या संबंधांमध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे ची वळणं यापूर्वी येऊन गेलेली असली तरी इंडोनेशियाच्या नव्या राष्ट्रपतींशी, राष्ट्राध्यक्षांशी, प्रबोवो सुबियांतो यांच्याशी मोदी, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे अत्यंत सौहार्दाचे संबंध आहेत आणि प्रबोवो सुबियांतो यांना देखील भारताविषयी एक वेगळी विशेष आस्था वाटते. जगभरामध्ये जी सगळी व्यापारी चढाओढीची सध्या व्यापारी चढाओढीला सध्याच्या काळामध्ये जी प्रचंड गती निर्माण झाली आहे त्या गतीमध्ये टिकून राहायचं असेल तर अशा प्रकारच्या मोठ्या लोकशाही देशाला आपला मित्र म्हणून सांभाळणं ही भारताची मोठी गरज आहे आणि त्याचप्रमाणे ती इंडोनेशियाची देखील गरज आहे.
सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, सामरिक अशा सर्व स्तरांवरचे आणि वेगवेगळ्या गटांच्या माध्यमातून अशा सर्व स्तरांचे संबंध एकमेकांशी दृढ करणे हे ह्या कालच्या प्रजासत्ताक दिनाच्या उपस्थितीतून आपल्याला बघता येऊ शकतं. इंडोनेशिया या देशाच्या माध्यमातून आपण चीन या देशाला याची जाणीव करून देऊ शकतो की आम्ही इंडोनेशियाशी संबंध वाढवले तर निश्चितपणे त्या गोष्टीचा फायदा तुमच्यापेक्षा आम्हाला अधिक होईल आणि भारताला केव्हाही त्या दृष्टीने पुढे जाऊन व्यापाराच्या दृष्टीने, सामरिक दृष्टीने इंडोनेशियाचा अतिशय मोठा उपयोग होऊ शकतो. सुकार्नो, सुहार्तो आणि आता सुबियंतो या अशा वेगवेगळ्या राष्ट्राध्यक्षांच्या काळात भारताने इंडोनेशियाशी सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित करण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे आणि आता तर भारताची पॉलिसीच, राजकीय धोरणच पूर्वेकडे बघा असं आहे आणि इंडोनेशियासारख्या अत्यंत महत्त्वाच्या पूर्वेच्या देशाकडे बघण्यासाठीचं पाऊल म्हणून इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रोबोवो सुबियांतो हे काल प्रजासत्ताक दिनाला दिल्ली येथे भारताच्या विशेष आमंत्रणावरून विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहिले. प्रोबोवो सुबियांतो हे देखील अतिशय चाणाक्ष, अतिशय कुशल असे राजकारणी आहेत. त्यांच्या देशामध्ये त्यापूर्वी राष्ट्राध्यक्षपदावर येण्यापूर्वी त्यांनी लष्करी सेवा देखील देशासाठी दिलेली आहे आणि ते इंडोनेशियाच्या माजी राष्ट्रपतींचे जावई देखील आहेत. प्रबोवो सुबियांतो यांना देखील या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला अतिथी म्हणून येताना भारताकडे मैत्रीपूर्ण संबंधांचा एक नवा अध्याय सुरू करण्याच्या दृष्टीने त्यांनी देखील विचार केला असेल, यात काहीच शंका नाही. इंडोनेशियाची आर्थिक शक्ती आणि इंडोनेशियाचं स्थान या दोन्ही गोष्टी ह्या पुढच्या काळामध्ये अत्यंत मोलाच्या ठरणार आहेत, हळूहळू विकसित होत जाणार आहेत आणि अशा विकसित होत जाताना त्यांना भारतासारखा मोठा लोकशाही देश आणि मोठी आर्थिक शक्ती असलेला देश आपल्याशी मैत्री ठेवून असावा याची त्यांना देखील निश्चितपणे आवश्यकता वाटत असणार आणि म्हणूनच दोन्ही देशांचे हे संबंध अधिकाधिक मधुर होत जातील अशी आशा करायला हरकत नाही. इंडोनेशियाची राजधानी जाकार्ता, इतके वर्ष ज्या ज्या गावाला, ज्या स्थानाला आपण इंडोनेशियाची राजधानी म्हणून ओळखत होतो, त्या जाकार्तामध्ये आत्तापर्यंत भारताच्या राष्ट्रप्रमुखांनी जाऊन मोठे मोठे वेगवेगळ्या प्रकारचे करारमदार तर केलेलेच आहेत, पण आता जकार्ता ही राजधानी तिथे नसणार आहे. इंडोनेशियाची राजधानी म्हणून तिला महत्त्व राहणार नसून इंडोनेशिया नवीन राजधानी नुसंतारा या परिसरामध्ये वसवतो आहे आणि आता नुसंतारा इथे इंडोनेशियाची राजधानी असणार आहे. सांगायला आवडेल की या नुसंतारा या परिसराशी भारताचा अतिशय जुना संबंध आहे. भारताची हिंदू आणि बौद्ध संस्कृती ही या नुसंतारा परिसरामध्ये स्थिरावली, विकसित झाली आणि फुलली होती. आणि आता याच इंडोनेशिया देशाशी या नवीन राजधानी च्याही माध्यमातून आपण सौहार्दाचे संबंध पुढे नेऊ आणि अशाच प्रकारे भारतानं एक एक पाऊल, एक एक पाऊल, एक एक पाऊल करत वेगवेगळ्या जागतिक पातळीवरच्या राजकारणामध्ये पुढे जायला सुरुवात केलेली आहे आणि भारत महासत्ता होण्याच्या दृष्टीने जे जे प्रयत्न करता येतील ते प्रयत्न हे सरकार करतंय, याबद्दल काही शंका नाही. नुकताच आपण प्रजासत्ताक दिन साजरा केला आहे. 76व्या प्रजासत्ताक दिनानंतर येणाऱ्या या संपूर्ण वर्षामध्ये आपल्याला एक भारतीय म्हणून मनपूर्वक शुभेच्छा देते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ही विनंती करते. तूर्त इतकंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.